जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचल्याचा डाव, अडीच कोटींची सुपारी, बीडमधून दोन संशयित ताब्यात. पोलीस तपासात एका बड्या नेत्याचं नाव आल्याचाही दावा. मराठा आरक्षणाचे नेते जरांगे पाटलांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गंभीर म्हणजे जरांगेंच्या हत्येसाठी पकडलेल्या दोन्ही संशयित आरोपींनी एका बड्या राजकीय नेत्याचंही नाव घेतल्याचा दावा मनोज जरांगेंनी केलाय. दाव्यानुसार हत्येसाठी अडीच कोटींची सुपारी देण्यात आली होती, मात्र तो बडा नेता कोण याबद्दल अद्याप चर्चा सुरू असून अधिकृतपणे कोणतंही नाव बाहेर आलेलं नाही. जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांच्या तक्रारीनंतर जालना पोलिसांनी बीड जिल्ह्यात एक कारवाई केली. दोन संशयितांना ताब्यात घेतलं गेलं. आरोपानुसार बीड शहरामध्ये काही दिवसांपूर्वी गुप्त बैठका झाल्या. याच बैठकीत जरांगेंच्या हत्येचा कट शिजला. जरांगेंच्या हत्येसाठी अडीच कोटींची सुपारीही बैठकीमध्ये ठरली. नेमक्या त्याच बैठकीमध्ये जरांगे पाटलांच्या ओळखीमधील काही जण उपस्थित होते. त्यापैकी दोघांनी बैठकीमधला सारा तपशील जरांगेंपर्यंत पोहोचवला. यानंतर जरांगे समर्थकांनी रीतसर पोलिसात तक्रार दिली. तक्रारीवरून बीडमध्ये मध्यरात्री पोलिसांनी एका ठिकाणावर छापा घातला. तिथून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं गेलं. पोलीस चौकशीमध्ये आरोपींनी एका मोठ्या राजकीय नेत्याचं नाव घेतल्याचा दावा केला जातोय.
की ही कट षडयंत्र खूप मोठ्या व्यक्तीनं शिजवलं आहे, हे सत्य आहे. आता ते तपासात येईलच, तपास करतीलच. मी याच्यावरती सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलतो. पुरावे जे आहेत ना ते रेकॉर्डिंग अमकं तमकं ते थोडं ऐकतो म्हणजे लक्षात येईल काय. पण बाळ तुला सांगतो, तो लय चुकीच्या ठिकाणी हात घातलास, एवढं लक्षात ठेव. हे जर यांचं टोळीचं गँगवारचं म्हणूया ते काय असेल ते मला नाही माहीत, त्याच्यात ते काय आहे ते ते भेदून जर आपण माहिती काढू शकतो तर आपण सुद्धा एवढे कच्चे नाहीत, हां एवढे कच्चे नाहीत. कारण त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या आणि पुढं होणाऱ्या घटना कधी कळू दिल्या नाहीत. मी माझं जीवनच अर्पण केलं आहे, त्यामुळे असल्या मारायला आणि फारायला आणि भेट नाही मी कोणाला. पण माझ्या समाजाने फक्त शांत राहावं, मी यांची पाठ पुरायला खंबीर.
सध्या जरांगेंच्या सुरक्षेमध्ये वाढ केली गेली आहे. आधीच्या सुरक्षेहून त्यांना अतिरिक्त संरक्षण दिलं गेलं. स्वतः जरांगेंनी जालन्याच्या पोलीस अधीक्षकांशी रात्री उशिरा भेट घेत तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. मात्र हत्येचा प्लॅन कसा शिजवला गेला याबद्दल अद्याप पोलिसांनी माहिती दिलेली नाही. थेट हल्ला करण्याचं प्लॅनिंग होतं की मग घातपाताचा डाव होता हे अद्याप अस्पष्ट आहे. दीड वर्षांपूर्वी जरांगेंवर विषप्रयोग होऊ शकतो म्हणून प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. यावेळेला सुद्धा तसाच काही डाव रचला गेला होता का हे अद्याप बाहेर आलेलं नाही.